आधार कार्ड सुरक्षित ठेवण्यासाठी बायोमेट्रिक लॉक हे महत्त्वाचे फीचर आहे. हे तुमच्या बोटांचे ठसे, IRIS scan आणि फेस डेटाचा गैरवापर होण्यापासून संरक्षण करते. हे UIDAI portal, maadhaar app किंवा SMSद्वारे सहज ॲक्टिव्ह केले जाऊ शकते. लॉक केल्यानंतर तुमच्या परवानगीशिवाय कोणीही तुमचे आधार कार्ड वापरू शकणार नाही. चला जाणून घेऊया या आधार लॉकविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. आधार कार्ड हे आजच्या काळातील सर्वात महत्त्वाचे दस्तऐवज आहे. आधार कार्डमध्ये बायोमेट्रिक डिटेल्स असतात. याच्या मदतीने फसवणूक केली जाऊ शकते. अशा वेळी आधार कार्ड लॉक करणे आवश्यक ठरते. जर तुम्ही आधार कार्ड हे बायोमेट्रिक डिटेल्स लॉक केले तर तुम्हाला सिक्युरिटीचा अतिरिक्त लेअर मिळतो. आधार कार्ड लॉक करून तुमच्या परवानगीशिवाय तुमची प्रिंट आणि IRIS scan verify करता येईल. यामुळे तुमच्या आधार कार्डशी संबंधित ॲक्टिव्हिटींवर नियंत्रण ठेवण्यास मदत होते. आधार कार्ड लॉकची प्रक्रिया ऑनलाईन सहज करता येणार आहे. चला जाणून घेऊया हे फीचर कसे ॲक्टिव्हेट करावे. फिंगरप्रिंट, IRIS scan आणि फेस डेटाच्या गैरवापरापासून बचाव करण्यासाठी आधार बायोमेट्रिक लॉक सुरू करण्यात आले आहे. हे एक सिक्युरिटी फीचर आहे. हे लॉक ॲक्टिव्हेट केल्याने तुमच्या परवानगीशिवाय कोणीही ID verification, आर्थिक व्यवहार किंवा सिम कार्ड जारी करू शकणार नाही. युजर्स UIDAI portal किंवा एम आधार ॲप्लिकेशनद्वारे कधीही बायोमेट्रिक लॉक किंवा अनलॉक करू शकतात. आधार कार्ड बायोमेट्रिक्स ऑनलाईन कसे लॉक करावे जाणून घेऊया. आधार कार्ड बायोमेट्रिक्स लॉक करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम आधार व्हर्च्युअल ID म्हणजेच VID generate करावा लागेल. यासाठी तुम्ही UIDAIच्या अधिकृत वेबसाईटवर लॉग इन करू शकता आणि VID generate करू शकता. आधार कार्ड बायोमेट्रिक्स लॉक करण्याची प्रोसेस पुढीलप्रमाणे आहे. सर्वप्रथम UIDAI माय आधार पोर्टलवर जा. त्यानंतर खाली स्क्रोल करा आणि लॉक अनलॉक आधार या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर नेक्स्ट ऑप्शनवर क्लिक करावे लागेल. आधार व्हर्च्युअल ID, पूर्ण नाव, पिनकोड, कॅप्चा कोड आणि त्यानंतर OTPची पडताळणी करा. पडताळणीनंतर तुमचे आधार कार्ड बायोमेट्रिक लॉक होईल. हे सिक्युरिटी फंक्शन तुमचे आधार कार्ड डिटेल्स सुरक्षित ठेवते. एम आधार ॲपवरून आधार बायोमेट्रिक्स कसे लॉक करावे जाणून घेऊया. सर्वप्रथम गुगल प्ले स्टोअर किंवा ॲपल ॲप स्टोअरवरून एम आधार ॲप डाउनलोड करा. यानंतर ॲपवरील नोंदणीकृत मोबाईल क्रमांकाने लॉग इन करा. त्यानंतर माय आधार आयकॉनवर क्लिक करा. आपला आधार क्रमांक, कॅप्चा कोड टाका आणि OTP verification पूर्ण करा. आधार कार्ड बायोमेट्रिक्स लॉक करण्यासाठी बायोमेट्रिक लॉक पर्याय निवडा. एकदा ऑन केल्यावर हे फीचर तुमच्या फिंगरप्रिंट, IRIS scan आणि फेस डेटाला अनावश्यक ॲक्सेसपासून वाचवते. SMSद्वारे बायोमेट्रिक्स कसे लॉक करावे जाणून घेऊया. तुम्हाला तुमच्या आधार कार्ड बायोमेट्रिक्स लॉक करायचे असतील, पण तुमच्याकडे इंटरनेट ॲक्सेस नसेल, तर तुम्ही SMSच्या मदतीने बायोमेट्रिक सहज लॉक करू शकता.
आपल्या आधार कार्ड लिंक मोबाईल क्रमांकावरून 1947वर GET OTP space Aadhaar last four digits असा मेसेज पाठवा. त्यानंतर SMSद्वारे OTP verify करा. तुमचा फोन नंबर एकापेक्षा जास्त आधार कार्ड नंबरशी लिंक असेल तर शेवटच्या चारऐवजी शेवटचे आठ अंक वापरा. त्यामुळे तुमचे बायोमेट्रिक लॉक होतील. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.